मुंबई येथील ज्येष्ठ संपादक विवेक भावसार यांना सन्मान महाराष्ट्राचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. विवेक भावसार हे गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी आतापर्यंत लोकमत, सामना वृत्तपत्र व इंग्रजी दैनिकासह विविध प्रसारमाध्यमांमध्ये काम केले आहे. पुरस्कार मिळाल्याने भावसार समाज व विविध क्षेत्रातून त्यांच्यावर शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
श्री विवेक भावसार. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत अग्रणी असलेल्या आपला महाराष्ट्र या दैनिकातून विवेक भावसार यांच्या पत्रकारितेची सुरुवात झाली. वंचित घटकांना न्याय मिळवून देणं, सत्ताधिकाऱ्यांचे गैरव्यवहार उघडकीस आणून त्यांच्यावर अंकुश ठेवणं, शोध पत्रकारितेच्या माध्यमातून विविध सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकणं अशा विधायक मार्गाने पत्रकारिता करणाऱ्या भावसार यांनी मुंबईत आल्यावर गावकरी, लोकमत, सामना तसंच the Asian Age, Free Press Journal इथं राजकीय आणि शोध पत्रकारिता केली. पुढे नोकरीच्या मर्यादा लक्षात घेऊन त्यांनी स्वतःचं the news twenty one हे न्यूज पोर्टल सुरू केलं. आज विविध देशांमधले स्वतंत्र व्यावसायिक पत्रकार त्यांच्या पोर्टलसाठी लेखन करतात. चीनमधूनच कोरोना कसा पसरवला गेला यावर तीन भागांची सिरीज त्यांनी प्रसिद्ध केली होती. त्या आधारे चीन विरोधात युएस न्यायालयात खटला दाखल झाला. त्यांचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलं. तैवान फाउंडेशन डे संदर्भात तिथल्या विविध जाणकारांकडून घेतलेले लेख महिनाभर प्रसिद्ध करून चीन विरोधी लढ्याला बळ दिल्याबद्दल भावसार यांच्या पोर्टलवर चीनच्या सरकारी न्यूज एजन्सीने अधिकृत पत्रकाद्वारे टीका केली. हा त्यांचा मोठा विजय मानला जातो. गेल्याच वर्षी राजकारण हे मराठी पोर्टल त्यांनी सुरू केलं. त्यांचं प्रगल्भ राजकीय विश्लेषण हेच त्याचं वैशिष्ट्य ठरलेलं आहे. Sustainable International Relationship Development Centre या थिंक टँकच्या माध्यमातून भारताचे शेजारी राष्ट्रांशी संबंध दृढ करण्याचं आणि महाराष्ट्रात परकीय गुंतवणूक वाढीसाठी ते मोलाचं कार्य करत आहेत.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.